नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. सध्या पैठण तालुक्यात प्रशासकीय स्तरावर अनागोंदी सुरू असून कशाचाच कशात मेळ दिसत नाही. याचा सर्वाधिक फटका शेतकरी, शेतमजूर व गोरगरीब जनतेला बसत असून प्रशासनावर वचक ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची माहिती जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली. कल्याण काळे यांनी शुक्रवारी सुरुवातीला पैठण तालुक्यात सर्वच शासकीय प्रमुखांची पैठण पंचायत समिती येथे बैठक घेतली. त्यानंतर तहसील कार्यालय येथे आढावा बैठक घेण्यात आली. आढावा बैठकीनंतर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी प्रशासकीय कारभारावर नाराजी व्यक्त केली. कृषी विभागाच्या कारभारापासून ते घरकुलापर्यंत सर्वच लाभार्थ्यांचा नाराजीचा सूर बघायला मिळाला. शेतकऱ्यांना, शेतमजुरांना लाभापासून वंचित का ठेवण्यात आले याचा जाब विचारला. अतिवृष्टीचे 6 कोटी तहसील कार्यालयात पडून आहेत, ते अद्याप का देण्यात आले नाही? तालुक्यातील सर्वच भागातील नदीपात्रातून सुरू असलेली वाळू चोरी थांबविण्याचे तहसीलदार यांना सूचना दिल्या. पुरवठा विभागात सुरू असलेल्या अनागोंदी कारभारामुळे धान्य वितरणात अनियमितता दिसून येत असल्याचे निदर्शनास आले. तसेच मुबलक पाणीसाठा असतानाही केवळ वितरणाचे योग्य नियोजन होत नसल्याने पैठण शहरातील नागरिक पाण्यापासून वंचित राहत आहेत. पैठण नगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे यावर्षी नाथषष्ठी यात्रेत भाविक व वारकऱ्यांना सुविधांपासून वंचित राहावे लागले, याची गंभीर दखल घेतल्याची माहिती खासदार कल्याण काळे यांनी या पत्रकार परिषदेत दिली. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पैठण शहरातील ड्रेनेजचे सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट गोदावरी नदीत सोडले जाते. हा गंभीर विषय सुद्धा मी गंभीरतेने घेणार असल्याचे खासदार काळे म्हणाले. या पत्रकार परिषदेत माजी आमदार संजय वाघचौरे, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विनोद तांबे, माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी व उबाठा गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ विश्लेषण आवडल्यास चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.